अ, बोऱ्याचीवाडी, कलम बोऱ्याचीवाडी बिनजोडच्या मैदानामध्ये आणि आज आपल्यासोबत पबजी बैल आलेला आहे. बघा, पबजी बैलाचे सहकारीसुद्धा आहेत. आज त्यांच्या सहकाऱ्यांना आपण विचारू. दादा, आजचं नियोजन कसं काय?
नियोजन तर आम्ही प्रथम तर बैल घेऊन आलो अड्ड्यामध्ये आणि आम्ही असं नियोजन केलं की गाडा आपण बैल घेऊन जाऊ आणि जे काय म्हणजे नाव असेल नाव देऊ किंवा कोणावर तरी नाव फिरवू, असं नियोजनमध्ये आम्ही आलेलो आहे अड्ड्यामध्ये.
अ, दादा, जरा बैलाच्या मालकाचं नाव सांगा.
बैलाच्या मालकाचं नाव अ, निकिता जितूशेठ मानेरकर, वेलकुंदे भिवंडी, निधी मुकुंदशेठ ठोंबरे खोनी यांच्या नावाने बैल पळतो आता अड्ड्यामध्ये.
बघा मित्रांनो, आज पबजी मैदानामध्ये आला आहे आणि लगेच त्याची शर्यतसुद्धा जमलेली आहे. दादा, कोणासोबत शर्यत जमले?
अ, शर्यत जमलेली आहे चंदरसोबत भालच्या. अ, आपल्यावर नाव फिरवलेलं आहे. तर आपण बघू आता अड्ड्यामध्ये काय आहे ते.
बघा, बिनजोडला नाव सोडला होता पबजी पबजीवाल्यांनी आणि आज त्याच्यावर भालचा चंदर हा विरुद्ध गाडी पळणार आहे. तर दादा, काय वाटतं तुम्हाला आज या अ, मैदानामध्ये आज पबजीला घेऊन आलेत, काय वाटतं आज बैलाबद्दल?
आता आपण जेवून तर आलेलो आहे, पण जे काही करायचं आहे तो बैलच करणार आहे आपला. आणि बैल मागच्या अड्ड्यामध्ये पण आम्ही दाखवून दिलेलं आहे. म्हणजे मथुरमध्ये काही असेल, आता छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात शर्यत क्षेत्रामध्ये, त्या झाल्या आता आमच्यासोबत. आता बघूया आजचा गुलालाचा विषय आपण काय होतं ते.
बघा, त्यांचे सहकारी चांगलं सांगत आहेत आणि मागील मैदानामध्ये गुलाल त्यांचा गेलेला आहे, पण आज ते म्हणतात की करून दाखवू. दादा, बैलाने अशी बैलाची एखादी आठवण सांगा की त्यांनी तुम्हाला कुठल्या मैदानामध्ये चांगला गु असा एक अशी अ, गोष्ट करून दाखवले की त्या त्याबद्दल तुम्हाला आनंद वाटतोय.
बैलांनी आम्हाला खूप आनंद दिलेला आहे आणि त्याचं सांगायला गेलो तर कमी आहे, कारण की अ, म्हणजे महबूब झाला, ज्वालर झाला, त्यांची गाडी एक नंबरला पळायची, ती गाडीसुद्धा यांनी मारून दाखवलेली आहे पबजीने आपल्या. आणि हरण्याची गाडीसुद्धा मारलेली आहे दोडलीच्या. आणि तो म्हणजे आपण बोल बोलून काय होत नाही, यो दा करून दाखवणार आहे पबजी आपला आणि दाखवतो. आणि आजच्या अड्ड्यामध्ये पण आम्ही गुलाल घेण्याचा प्रयत्न करू, हे आमचे प्रयत्न आहेत.
बघा मित्रांनो, आज अ, सहकार्याने चांगलं सांगितलेलं आहे की चांगले चांगले टॉपच्या अ, गाड्यासुद्धा त्यांनी खा मारलेल्या आहेत आणि आज अ, गुलाल घेण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार. आपल्यासोबत अ, त्यांचे सहकारी आहेत, त्यांनासुद्धा विचारू. दादा, काय सांगाल स पबजीच्याबद्दल?
पबजीच्याबद्दल जेवढं सांगाल तेवढं कमीच आहे. लय गाड्या केल्यात, अव अविस्मरणीय गाड्या केल्यात. एकापेक्षा एक जेवढे होते तेवढ्यांना सगळ्यांना हरवून आम्ही बसलो आहे. पण कधीतरी काय बॅटला कसं गेल्या अड्ड्यात मथुर आणि पबजीची गाडी पडली थोड्या अंतरात, पण काही लोकांनी एवढा बवाला केला की पबजी संपला, हे केला. काही लोकांनी तर यूट्यूबरवाले घरी नेले रात्री, दिवसा टाईम नाही भेटला, घरी नेले. त्यांना आज दाखवून देतो की काय पबजी चीज आहे. असं नसतं. मथुर आणि पबजी महाराष्ट्रातली टॉपची बैल आहेत. आता मथुर हा सगळ्यांचा देव आहे आणि देवाची तुम्ही एवढी विटंबना करता हे बरोबर नाही वाटत. एवढी बॅनरबाजी इंस्टाला फेसबुकला काय काय बोलले, आम्ही बावीस हजारचा बैल आणला, मथुरला पबजीला हरवला, असं होता का? मी नाही. टॉपचा बैल आहे तर हरण्या झाला, हे टॉपची बैल आहेत ना, यांची विटंबना करू नका. एक दिवस बैल हारणार, एक दिवस जिंकणार, पण तुम्ही एवढी विटंबना बैलाची करू नका. फेसबुक इंस्टा इकडे तिकडे सगळीकडे नुसता मथुरला हरवला, पबजीला हरवला. अरे काय चाललंय हे? हरवला एक बॅनर टाकला तर अख्ख्या पब्लिकला समजला की आपला बैल हारला जिंकला. आम्हाला आम्हाला अभिमान आहे की आम्ही हारलो. कोणीतरी आम्ही पण हारलो पाहिजे ना, तेव्हा आम्हाला समजेल ना. आम्ही कधी सगळं आम्हीच जर जिंकलो तर मग हारेल कोण? आम्ही पण हारलो पाहिजे. मग ते लोकांना समजलं पाहिजे. काय काय लोकांनी कमेंट केल्या, काय मथुर आमचा बावीस हजारचा बैल होता, मथुर आणि त्याला पबजीला हरवला. काही लोक सांगतात आम्हाला महाराष्ट्रात जोर नाही, पबजीचा बॅनर पडला, लगेच आम्ही त्यांना फोन केला, लगेच गाडी जमली. म्हणजे आम्ही किती याच्यात आहो. अहो सगळ्यांची विमानं खाली पडणार आहेत, सगळ्यांनी याच्यात राहावा. विमानं सगळ्यांची खाली पडणार आहेत. कोणीच प्रत्येकाचं विमान जर उडता तर मग खाली कोण पडेल? सगळ्यांची विमानं खाली पडणार आहेत. जरा जरा टाईम धरा, सगळ्यांचा खेळ होणार. बस.
बघा मित्रांनो, आज त्यांनी सांगितलेलं आहे, खूप चांगलं सांगितलेलं आहे की एक गुलाल अ, मथुरसोबत अ, पडला आणि अ, विरोधकांनी खूप चर्चा केली, बॅनरबाजी केली. त्यांनी सांगितलेलं आहे, संयमाने खेळा, संयमाने राहा, एक ना एक दिवस गुलाल सर्वांनाच मिळणार आहे. खूप चांगलं सांगितलेलं आहे. आपल्यासोबत दु- सहकारी आहेत, त्यांनासुद्धा विचारू. दादा, काय सांगाल?
नाही तर
बोल ना.
नाही बोल तूच.
काय सांगाल आज बॅनर दादाने सुद्धा सांगितलं, तुमच्या काय अपेक्षा आहेत? आज अ, ब- बरेचसे बैलाला ट्रोल केलेला आहे, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
ट्रॉल केलेलं आहे त्यांच्यासाठी मी फक्त एवढाच संदेश देईन की सर्व दिवस प्रत्येकाचे सारखे नसतात, खालवर होत असतो. शर्यत क्षेत्र आहे, चांगले चांगले बैल अजून पळणारे आहेत या क्षेत्रामध्ये. यो तर आता सीझन चालू झाला आहे आपला, याच्या पुढे पण आपण दाखवणार आहे काय आहे ते. कारण की आपण बोलून काय होत नसतं. मी मगाशीच बोललो, दाखवणार ह्यो नंदी आहे महादेवाचा. आज मथुरला हरवला तेव्हा पण आम्ही बोल मागे आम्ही नाराजी व्यक्त केली, ठीक आहे. कारण की मथुर सारखा आज बिंजोरचा बादशाह या क्षेत्रामध्ये कोणीच होऊन जाणार नाही आमच्या माहितीमध्ये. आम्ही तर नवीनच आहेत, पण आमचा बैल पण पण कुठे कमी नाही. आम्ही आता दाखवून देणार आहे या गोष्टी, कारण की याच्या पुढे अजून क्षेत्र बाकी आहे, एवढ भरपूर दिवस अजून बाकी आहेत याच्यामध्ये.
बघा, दादांनी खूप चांगलं सांगितलेलं आहे की संयमाने राहा, संयमान संयमाने खेळा. आज मथुरला तुम्ही ट्रोल करत आहेत. मथुर तीन वर्ष सलग बिंजोडला राहिलेला आहे. महादेवाच्या नंदीबद्दल चुकीचं काही बोलू नका आणि खूप चांगलं सांगितलेलं आहे. आणि आज त्यांना अ, गुलालाची अपेक्षासुद्धा आहे. दादा, फॉर्च्युनरच्या नियोजनाबद्दल तू काय आहे, तुमचं नियोजन कसं काय आहे?
फॉर्च्युनरचं अजून आम्ही नियोजन तर केलेलं नाही आहे, पण बघूया आता पुढे.
अ, थोडे दिवस बाकी आहेत, आपण प्रयत्न करू जाण्याचा, पण बघूया आता. अजून नियोजन काही ठरलेलं नाही आमचा.
दादा, काय वाटतं तुम्हाला का पबजी कुठल्या बैलासोबत अ, घाटावर पळायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
घाटावर तर आता आमचं नियोजनच नाही, तर आम्ही काही सांगू शकत नाही, कारण की नियोजन केलं असतं तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट नंदीचं नाव पण सांगितलं असतं की बाबा या या नंदीमधून आम्ही पळणार आहोत. पण आमचं नियोजन नाही आहे. जरी नियोजन केलं तर आम्ही नक्कीच मैदानामध्ये घेऊन जाणार पबजीला.
बघा, पबजीला ते नियोजन आत्तापर्यंत तर झालेलं नाही आहे, पण अ, ते नियोजन करणारच आहेत. आणि दादा, आजच्या नियोजनाबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो आहे आणि पुढच्या वाटचालीस सा- साठी सुद्धा शुभेच्छा देतो आहे. धन्यवाद.
धन्यवाद.